त्याच्यासाठीची ती भाग 10. मागील भागात आपण पाहिले की महेशने ऑफिसला जायचा विषय काढल्यावर किचनमधून राजवर एक धारदार नजर आली होती. राजने किचनमध्ये जाऊन नीतूला विचारले तर तिने सरळ घरच्यांच्या जीवाला घोर नको म्हणून सांगितले. राज नेहमीप्रमाणे एक शायरी बोलत किचनमधून बाहेर पडला. नीतू अजूनही राजकडेच बघत होती. तेवढ्यात तिला हॉलमधून भांडण्याचा आवाज आला होता. तो आवाज ऐकून ती हॉलमध्ये आली होती. आता पुढे. हे बरं आहे. मागे बघून तू चालत होतीस आणि मला दिसतं का विचारतेस? अक्षयने तिला चिडवायला सुरुवात केली. चष्मा तुला आहे, मला नाही. तुझ्या तर आता. खुशी त्याला मारायला जाणार तोच नीतू बोलली. खुशी आत ये. तुला माहिती आहे ना त्याला फक्त चिडवायला मजा येते. खुशी अक्षयकडे रागातच बघत घरात आली. मग अक्षयचं लक्ष सगळ्यांकडे गेलं, जे त्यालाच कधीचे बघत होते. अक्षयचं हे रूप सगळ्यांनाच नवीन होते. अक्षयने जीभ चावली आणि गाडीकडे पळाला. त्याने अशी जीभ का चावली? राजने त्याच्याजवळ उभी असलेल्या नीतूला विचारलं. प्रेमात पडलाय खुशीच्या, नीतू उसासा टाकत बोलली. त्याला वाटलं मला काही कळणार नाही. हे ऐकून राजला शॉक बसला. पण मग त्याचा भूतकाळ तिला समजला तर? म्हणून तर त्याने त्याच्या मनातलं सांगायचं नाही असं ठरवलं आहे, नीतू म्हणाली. तुला कसं माहीत? राजने विचारले. आत्ताच मी त्यांच्या घरी होती ना, तर त्या दिवशी दुपारी तो त्याच्या रूममध्ये एकटाच बसून खुशीच्या फोटोसोबत गप्पा मारत होता. मग मी पण थोडा वेळ बाहेर थांबले. तो शांत झाल्यावर मग आत गेले होते, नीतूने सांगितले. कशी परिस्थिती आहे बघ ना, राज सूचक असा बोलला. दोघे भाऊ सारखेच आहेत आणि दोघांनाही त्यांच्या प्रेमाला सुखातच बघायचं आहे. राजच्या बोलण्याने नीतू परत 5 वर्ष मागे गेली. महेशने तिची घेतलेली काळजी आणि बोललेले शब्द तिला आठवले. अगं, लक्ष कुठे आहे तुझं? आशाने नीतूच्या हाताला धरत हलवलं तेव्हा नीतू वर्तमानात परतली. चल, नाश्त्यासाठी आवाज देते आहे कधीचा. मग नीतू नाश्त्यासाठी गेली. राज आणि अक्षय शोरूमच्या साईटवर निघून गेले. नीतू आणि खुशी पण त्यांच्या ऑफिसमध्ये निघून गेल्या. महेशला आराम करण्यासाठी जबरदस्तीने परत रूममध्ये पाठविण्यात आले. दोघी ऑफिसमध्ये पोहोचल्यावर दोघींना 3 मुले दिसली. त्यांच्या हातापायाला चांगल्याच जखमा झालेल्या होत्या.
पण खुशीच्या चेहऱ्यावरचे रंगच उडाले होते. खुशीला बघताच ती तिन्ही मुले खुशीच्या पायाशी आली. माफ करा ताई, आता नाही करणार असं परत, ती मुलं कण्हत बोलत होती. खुशी आणि नीतू गोंधळल्या. आता नीतू खुशीकडे बघायला लागली. काय केलंस आज? नीतू जरा चिडून बोलली. काही नाही ग, खुशी घाबरत बोलली. ते घराबाहेर ना ही मुलं एका मुलीला त्रास देत होती, तर जरा त्यांच्याशी भांडले मी. नीतूने डोक्याला हात लावला. पण प्रश्न हा होता की ह्या मुलांची अशी अवस्था कोणी केली? ठीक आहे, परत असं काही करू नका, नीतू कडक आवाजात बोलली. नाही करणार, आईची शपथ, एक मुलगा म्हणाला. पण तेवढं त्यांना सांगा की तुम्ही आम्हाला माफ केलं ते, दुसरा मुलगा घाबरून बोलला. त्यांना? नीतूने विचारलं. कोणाला? तुमच्या घरातूनच ते दोघे बाहेर पडले. त्यातला एक जण काहीतरी शायरीसारखं बोलत होता, पहिल्या मुलाने उत्तर दिले. दोघींना अंदाज आला की हे अक्षय आणि राजचं काम आहे. काही वेळापूर्वी अक्षयने खुशीला मागे बघत पुढे चालताना पाहिलं होतं. त्याला कळून चुकलं होतं की काहीतरी कांड करून मॅडम आल्या आहेत. दोघे जेव्हा बाहेर पडले तेव्हा ही मुले त्यांना दिसली होती. अक्षय त्यांच्याकडे गेला. काय मित्रा, काही काम? अक्षयने विचारले. तुला काय त्याच्याशी? पहिल्या मुलाने जरा गुरमीतच उत्तर दिले. अरे, मी एवढं प्रेमाने विचारतो आहे, काही मदत पाहिजे का? तर तू वाकड्यातच बोलतो आहेस, अक्षय म्हणाला. मग ती मुले शांत झाली. अरे, एक मुलगी आमच्याशी भांडून याच घरात घुसली. आधी तर राग आला, पण एवढ्या सुंदर मुलीशी कुठे भांडायचं म्हणून आलो इथे, दुसरा मुलगा म्हटलं, पहिले नयनसुख घेऊया. त्या मुलाचं हे वाक्य ऐकताच राजने डोक्याला हात लावला. नंतर शारीरिक? पहिला मुलगा हसला. अच्छा, तुम्ही पण हँडसम दिसत आहात, म्हणजे तुमची बहीण पण सुंदर दिसत असेल. तुमचा पत्ता द्या, तुम्ही इथे थांबा, मी तिकडे जातो सुख घ्यायला. अक्षयचं बोलणं ऐकून पहिला मुलगा अक्षयवर रागात धावला. तो पुढे काही बोलणार तोच त्याच्या नाकावर एक पंच आला. दुसऱ्या मुलाने पाहिलं तर अक्षय रागात थरथर कापत होता. दुसरा मुलगा पुढे आला तर त्याच्याही थोबाडावर पंच बसला होता.
तिसरा चौथा एकदाच आले तरी अक्षय त्यांना पुरून उरलेला होता. रागाच्या बाबतीत अक्षय त्याच्या भावावरच गेला होता ना. फरक इतकाच की अक्षय जिथे गरज असेल तिथेच राग बाहेर काढायचा. महेश जर इथे असताना तर आत्तापर्यंत त्या मुलांची सगळीच हाडं खिळखिळी झाली असती. साल्यांनो, मुली म्हणजे काय तुमच्या बापाची प्रॉपर्टी वाटली का तुम्हाला? तुमच्या बहिणीबद्दल बोललो तर एवढा राग आला तुला. राजने पहिल्या मुलाचा गळा पकडला. आणि आमच्या बहिणीबद्दल बोलल्यावर आम्हाला काहीच वाटणार नाही काय? एवढा मार खाऊन मग ते लाईनवर आलेले होते. ते तिथेच त्यांची माफी मागत होते, पण मग अक्षयने त्या मुलांना खुशीची माफी मागायला लावली होती. तिने माफ केलं तरच ते पण माफ करणार होते. आता हो, सांगू आम्ही. आता नीट निघायचं, नीतू म्हणाली. ती मुले पटकन निघून गेली. खुशी मात्र अजूनही तिच्याच विचारात होती. काय ग, कसला विचार करते आहेस? नीतूने खुशीला विचारले. अक्षयचा. नेहमी तर किती भांडतो तो, आणि आज? खुशी गोंधळात पडली होती. भांडण तो नाही, तू करतेस. तो फक्त चिडवतो तुला, नीतूने उत्तर दिले. आणि तो आता असा का वागला जर तुला अजूनही कळलं नसेल तर तुझ्यासारखी वेडी तूच. खुशीचा गोंधळ अजून वाढला. जाऊ दे, नको एवढूशा डोक्याला ताण देऊस. नीतूने तिला ऑफिसमध्ये घेतलं. त्या दोघी त्यांच्या कामात व्यस्त झाल्या. त्यातल्या त्यात नीतू आजचं काम खूपच फास्ट करत होती. खुशीला कळून चुकलं की तिला तिचं काम आवरून पटकन घरी जायचं आहे ते. खुशीने हळूच दामोदरांना मेसेज केला, डेक्कन क्वीन आज राजधानीच्या स्पीडने धावत आहे. रोज शांत असणारा देसाई निवास आज आवाजाने गजबजून उठला होता. पण महेश असल्याने बाकीच्यांना मूळ मुद्द्याला हात घालता येत नव्हता. महेश चालला होता साईटवर तर जाऊ द्यायला हवं होतं. महेशला गेस्ट रूममध्ये आराम करायला पाठवून दिल्यानंतर रोहिणी हळूच बोलल्या होत्या. अंजली आणि कोमलला महेशवर लक्ष ठेवायला सांगितलं होतं, जेणेकरून त्याला जाग आलीच तर दोघींपैकी एक येऊन सगळ्यांना सावध करेल म्हणून. नीतू मॅडमनी जाऊ दिलं असतं तर ना, शिवराम म्हणाले. म्हणजे? सगळेच आश्चर्याने पण हळूच बोलले. महेश जसा बोलला ना की मी येतो ऑफिसला जाऊन म्हणून, तर नीतूने राजकडे रागात बघून नाही मध्ये मान हलवली होती. शिवरामांची दोघांवर बारीक नजर होती.
हे तिघे ना आपल्यापासून काहीतरी लपवत आहेत, शांता म्हणाल्या. नीतू पण लवकर येईल असं वाटतंय. दामोदर मोबाईल बघत बोलले. एक काम करूया, नारायणराव म्हणाले. दिवाळी येतेच आहे तर तुम्ही तिघे तिकडेच या. हां, म्हणजे दिवाळी पण एकत्र साजरी होईल आणि आपल्याला बोलताही येईल. रोहिणी. ठीक आहे, असं जमत असेल तर, आशांनी त्याला दुजोरा दिला. नंतर बऱ्याचशा गप्पा मारल्या गेल्या. एव्हाना दुपार होत आली होती. नीतू तोवर घरी आली सुद्धा होती. ती आल्या आल्या फ्रेश होऊन किचनमध्ये गेली. तिला एवढं पण भान नव्हतं की हॉलमध्ये कोणी बसलं आहे ते. तसेही ते सगळेच हॉलच्या एका बाजूला बसले होते. सगळेच तिला बघत होते. तिला चिडवण्यासाठी अक्षयच्या अंगात तर खूपच उकळ्या फुटत होत्या. कोमल आणि अंजलीने त्याला कसं तरी रोखलं होतं. अक्षयला रोखण्याच्या गडबडीत राजकडे कोणाचंच लक्ष गेलं नाही. तो हळूच किचनकडे गेला होता. तो किचनच्या दारात जाऊन थांबला. आजवर फक्त ऐकलं होतं, माणसं प्रेमात आंधळी होतात. आज दिसलं पण. राज गालातच हसायला लागला. त्याचे नीतूचे धावणारे हात थांबले. तिने राजला एक लूक दिला आणि मनातल्या मनात स्वतःला शिव्या. बाकीचे हसणार होते तोच महेश पण त्यांच्याकडे आला होता. मग काय, सगळंच आवरतं घेतलं होतं. सगळ्यांनीच जेवणे आटोपले, ते जे आज पण नीतूनेच बनवलं होतं. महेशलाही तिची असणारी काळजी दिसत होती, पण त्यापेक्षा तिने बोललेले ते शब्द त्याला जास्त त्रास देत होते. त्याला एकच प्रश्न पडला होता, 5 वर्षापूर्वीची नीतू खरी का आजची नीतू? तेव्हाही तिच्या तोंडी एकच गोष्ट होती आणि डोळ्यात दुसरी, आणि आत्ताही तसंच होतं. तोंडावर तर काळजी नाही बोलली होती, पण तिथली सगळी काळजी तिनेच घेतली होती. त्याचा खूपच गोंधळ होत होता. मग तो तिच्याकडे अजूनच दुर्लक्ष करत होता. थोड्या वेळाने देशपांडे फॅमिली घरी जायला निघाली. दामोदर आणि आशा त्यांना सोडवायला बाहेर आले. नीतू मात्र तिच्या रूमच्या खिडकीतूनच त्यांना बघत होती. त्यांच्या गाड्या नजरेआड होईपर्यंत नीतू त्याला बघत होती. एवढ्या लांबूनही महेशला ती गाडीच्या आरशातून खिडकीत उभी राहिलेली दिसली होती. अक्षय आणि राज संध्याकाळी निघणार होते. सगळंच डेली रुटीनवर आलं होतं. 4 दिवसांनी अक्षयला कंपनीमधून सिलेक्ट झाल्याचा मेल आला होता. त्या दिवशी अक्षयपेक्षा महेशलाच जास्त आनंद झाला होता. शेवटी अक्षयने स्वतःच्या कर्तृत्वावर ती नोकरी मिळवली होती. कोमलही ह्यावर्षी डॉक्टर होणार होती, तर अंजली कम्प्युटर इंजिनियर. दोघीही त्यांच्या आवडत्या क्षेत्रात झेप घेण्यास सज्ज झालेल्या होत्या.
पुण्याचं सेटअपचं बांधकामही लवकरच पूर्णत्वास येणार होतं. दिवाळीत त्या शोरूमचं उद्घाटन करायचं होतं. त्या शोरूमचं इंटिरियर डिझाईन करायचं होतं. घरातल्यांची इच्छा तर नीतूनेच करावं अशी होती, पण महेश त्यासाठी काही तयार होत नव्हता. तिकडे नीतू पण भाव खात होती, कारण हे काम करताना दोघेही एकत्र येणार होते आणि तेच दोघांनाही नको होते. वरून दोघेही हेकेखोर, मग ते कोणाचंच ऐकत नव्हते. हे बघ, पुण्याच्या शोरूममध्ये मी बसणार आहे, तू काय येऊन जाऊन राहशील, मग मला माझ्या मनाप्रमाणे करू दे ना इंटिरियर डिझाईन. राज पूर्ण इमोशनल ड्रामात उतरला होता. मित्रासाठी एवढं पण नाही करणार का? त्याला इतकं तर माहीत होतं की नीतूला त्या शोरूमचं काम करायला खूप आवडेल, पण महेशची नकारघंटा ऐकून तिचा इगो पण जोरजोरात उड्या मारत होता. राज इमोशनल झालेला महेशला कधीच बघवलं जात नव्हतं. मग राज याचाच फायदा घ्यायचा. तुला हवं ते कर. महेश वैतागून ऑफिस बाहेर पडला आणि घराकडे निघून गेला. राजने गालातल्या गालात हसत दामोदरांना फोन केला. मग दामोदरांची नौटंकी सुरू झाली. हे बघ, ते माझ्या मुलाचं पहिलं शोरूम आहे, तूच त्याचं इंटिरियर डिझाईन करायचं, हा माझा फायनल निर्णय आहे, दामोदर म्हणाले. दामोदर, आशा आणि नीतू रात्रीच्या जेवणासाठी बसलेले असताना दामोदर नीतूला सांगत होते. दामोदरांनी नीतूला पहिले प्रेमाने समजावून पाहिले तर ती ऐकतच नव्हती. मग त्यांनी कडक आवाजात निर्णय सुनावला होता. आता मात्र नीतूचा संयम सुटला. मुळात त्याला माझा चेहराच बघायचा नाही, नाहीतर मी कधीच. नीतू बोलता बोलता थांबली. क्रमशः. लेखक महेश गायकवाड. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.